आपण जाणार आहे आता वळजला आणि तुम्हाला एक असा खतरनाक व्ह्यू दाखवणार आहे तिथला, एकदम खतरनाक. तर चला मग फास्ट एकदम ओके मध्ये जाऊ मस्तपैकी, तुम्हाला दाखवतो मग ते व्ह्यू तिथला असा खतरनाक व्ह्यू होणार आहे ना, एकदम ओके मध्ये दिसणार आहे. त्या व्ह्यू साठी तुम्ही व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करणार म्हणजे ते व्ह्यू काय भारी असन तुम्ही विचार करू शकत नाही. चला मित्रांनो फास्ट मध्ये जाऊ आणि मस्तपैकी व्ह्यू घेऊ तेवढा, जाऊ मग वळजला.
काम काय
हा
काम काय गाडी.
आता थोड्याच वेळात आपण ते व्ह्यू पाहणार आहे बंधाऱ्याचा. तर चला लवकरात लवकर जाऊ तिथं. आणि हे पहा इथं आपली वाळूची गँग, इथं सारे वाळू टाकलेले दाखव ना. हे पहा हे वाळूचं टेंडर झालेलं आहे तिथं, ही पूर्ण वाळू इथं. इथं आपण कामाला होतो बरं का एकदा, ते पॉकलँड बिकलँड शिकलो याच्यावरच. तर चला पब्लिक तुम्हाला दाखवतो आपल्या गोदावरी गंगाचा बंधाऱ्यापासून व्ह्यू ते दाखवतो. ते पहा मित्रांनो आलाय बंधारा सारा पूर्ण. तर हे रोड लय खराब झालेला आहे, त्याच्यामुळे कसा व्हिडिओ व्हिडिओ काढता येत नाही. पहा ते त्यांचा नक दाखवू त्यांचा. तर पब्लिक थोड्याच वेळात आपण पोहोचणार आहे आता तिथं. चला आपण पोहोचलेलो आहे आता. हे इथून असा चढ चढायला लागतोय. आता आपण पोहोचलेलो आहे पहा इथं, आणि याचा व्ह्यू आपण तुम्हाला देणार आहे मित्रांनो. चला लवकर. तर पब्लिक हे पहा कसं काय विषय, पोहोचलेलो आहे बंधाऱ्यावरती आणि ही आपली गोदावरी गंगा आहे. बघा कसा विषय आहे गोदावरी गंगाचा. आणि ते तिथं जे ते जे टावर दिसतं तुम्हाला, हे पहा हे टावर तिथं आपलं गाव आहे. तर मित्रांनो हे पहा आपण पोहोचलेलो या बंधाऱ्यावरती. तर त्या बंधाराचा व्ह्यू देतो तुम्हाला एक मस्तपैकी एकदम ओके मध्ये. चला पुढून पाहू तिथून. इकडं तर काही पाणी नाही, इकडं पहा किती पाणी आहे. इकडं सारे दगड कोरडे पडलेत. हे पहा हे पूर्ण आतमध्ये असं आहे, हे इथं पाणी आडिलेलं आहे पूर्ण. मोबाईल नाही पडाव भाऊ, मा नाही तर गेम होईल. मला आता पुढून व्ह्यू दाखवतो मस्तपैकी. हे पहा इथं आवाज येतोय पूर्ण. तर पब्लिक तुम्ही रेडी व्हा ह्या व्ह्यू पाहण्यासाठी. अरे मी इतका खुश झालो, तुम्ही किती खुश होता आणि इतकं विचार करा ना भाई. हे पहा भाई कस काय व्ह्यू. तर मित्रांनो हे असा व्ह्यू आहे आपल्या बंधाऱ्याचा. कस काय व्ह्यू वाटला हे कमेंट मध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला सबस्क्राईब करा. खाली जायला रोड आहे, चला मग खाली कुठून जायचं.
तर पब्लिक चला अजून खाली जाऊ. आपली गाडी लावलेली बरोबर.
हम्म.
तर अजून जाता आलं तर जाऊ खाली मस्तपैकी एकदम ओके मध्ये. अरे भाई हिडन रो, हिडन रस्ता, <laughs> रो म्हणलो मी, रस्ता आहे
दोन तीन आले म्हणजे फोटो काढले मी सध्या मग व्हॉट्सअप डीपी चालताच आहे ना.
इथलचाच आहे. तर पब्लिक खूपच डोंगर भागातला रोड आहे इथं, दगड दगड आहे भो निसती.
सटकलं.
सटकला का गेम ओव्हरच होईन.
हम्म.
तर कस काय तुम्हाला धरण, आपलं धरण नाही <laughs> धरण नाहीये, बंधारा आहे बंधारा. चुकू राहिला यार मायकुणा. तर इथं सिस्टम करून ठेवलेला आहे कोणतरी इथं जार बीरचं.
काढतो.
हे पहा मित्रांनो असा येऊ इथं थांबा, मला खाली जाऊन द्या एकदा. तर हे पहा इकडं दर्शिक आता पाणी फिनी नाही एवढं. हे मासे कसे पाडलेले आहेत मित्रांनो, मासे. हे पहा मासे. तर हे पहा कस काय व्ह्यू आहे भावांनो, एवढा भारी व्ह्यू दाखिला ना एकदम ओके मध्ये. इथं फोटोशूट करायला लय भारी आहे, फोटोशूट बी करू आपण मस्तपैकी. हा कस काय व्ह्यू वाटला मित्रांनो नक्की कमेंट मध्ये सांगा यार. आणि तुमच्या भावाच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, फॉलो करा, जे तुमच्या मनात येईल ते करा, व्हिडिओ शेअर करा, करा करा करा, <laughs> काही ना करू आपलं काम पहा मित्रांनो. हे पहा तिथून आपण खाली आलो, हे इथून सारा विषय आहे. हे पहा विषय आहे. आवाज येतो का दर्शी? हे पहा हे पक्षी किती इथं उडू राहिले.
मासे खायसाठी
माशाची कमतरता नाही इथं, <laughs> मच्छी फ्राय एक होऊ शकतं आपलं एकदम टॉप मध्ये. तर हे पहा विषय असा आहे पूर्ण सारं दाखवतो तुम्हाला, हे एका फ्रेम मध्ये येत नाही पहा.
काम चालू आहे सध्या.
हे पहा हे. आणि आपण इथं चाललेलो आहे आता, इथं होतो इकडून इकडं आलेलो आहे. आणि हे पहा इथं पाणी आहे, या सिस्टम आहे. आणि वरून या गाड्या जाते, आपली गाडी लावलेली असेल इथं. हे इथं गाडी लावलेली आहे, वरून गाड्या जाते ब्रिज वरून. आणि इथून पाणी सोडलं, आत्ता सोडलं होतं पाणी, पण तेव्हा आपण व्हिडिओ असा खाली येऊन नाही काढता येत. हे मासे धरणारे माणसं, मच्छी फ्रायला मच्छीला ये इथं. तर हे विषय असा. तर पब्लिक तुम्हाला जर व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, एक चांगलीशी कमेंट करा मित्रांनो कसा व्ह्यू वाटला आहे तुम्हाला त्याच्याबद्दल, आणि व्हिडिओ शेअर करा जास्तीत जास्त. धन्यवाद व्हिडिओ पाहण्यासाठी. भेटूया आता पुढच्या व्लॉगमध्ये. Bye bye, tata, thank you for watching.